हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा, तुमचं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, जे की मी ते makeup, fashion, beauty, lifestyle, daily vlog असे विविध व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत असते. तर ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणी सु मैत्रिणींना सुद्धा शेअर करा, म्हणजे त्यांनाही ह्या व्हिडिओचा उपयोग होईल. तर चला तर मग संक्रांतीसाठी झटपट एकदम पाच पाच मिनटामध्ये खूप कमी प्रोडक्टमध्ये कोणतेही फाउंडेशन न लावता, कन्सिलर न लावता आपण एकदम छानसा बेस करून हा मेकअप केलेला आहे मी. तर हा लुक तुम्हाला कसा वाटत आहे कमेंट करून नक्की सांगा. तर हा बेस मी कसा केलेला आहे हे तुम्ही पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर तुम्ही पाहू शकता इथे मी मेकअपला सुरुवात केली आहे. त्या अगोदर आपल्या चेहऱ्यावरती कोणतंही मॉइश्चरायझर किंवा क्रीम, डे क्रीम असू द्या, कोणतीही क्रीम लावलेली नसावी. तर त्यासाठी मी तवीट वाईप्सचा उपयोग करत आहे. हे काया ब्युटीचे वाईप्स आहेत. हे नॉर्मल कोणत्याही स्किनसाठी खूप सुटेबल आहेत आणि छान आहेत. ह्याचा रिझल्टसुद्धा खूप छान आहे. मेकअप एकदम क्लीनसुद्धा होतो आणि आपली डेड स्किन जी असते तीसुद्धा निघून जाते खूप छान प्रकारे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. मेकअपच्या अगोदर कोणतंही मॉइश्चरायझर, क्रीम किंवा कोणतंही प्रोडक्ट आपल्या चेहऱ्यावर नसावं. ह्या ह्याचा ऑप्शन म्हणून तुम्ही तुमचा चेहरा एकदम क्लीन म्हणजेच फेस वॉश करूनसुद्धा आला तरी चा का चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर आपण आपण लावणार आहोत मॉइश्चरायझर. ते इथं मी ही केटाफिलचं मॉइश्चरायझर क्रीम लावत आहे. ड्राय टू नॉर्मल स्किन आणि सेन्सिटिव्ह स्किनसाठी सुद्धा हे खूप छान आणि मॉइश्चरायझर आहे. हायड्रेट, आपली स्किन हायड्रेट ठेवतं फोर्टी एट हवर्सपर्यंत. खूप छान रिझल्ट आहे ह्या मॉइश्चरायझर क्रीमचा, परंतु थोडीशी कॉस्टली आहे. तर तुम्ही ह्या ऑप्शन म्हणून याला पॉन्ड्सची सुद्धा मॉइश्चरायझर वापरू शकता. खूप छान आहे त्याचासुद्धा रिझल्ट. तर त्यानंतर हे आपण यूज करणार आहोत मॉइश्चरायझरनंतर प्रायमर. तर प्रायमर हे पर्पलचं आहे, खूप छान आहे, एकदम मऊ आणि खूप छान आपल्या चेहऱ्यावरती ओपन पोर्स जे असतात ते मिनिमाइज करण्याचं काम प्रायमर करत असतं. तर खूप छान प्रकारे हे सुद्धा प्रोडक्ट खूप छान प्र काम करत आहे. तर त्यामुळे पोर्स आपले मिनिमाइज होतात आणि आपले आपण कोणतं क्रीम लावत आहोत ह्यानंतर बेससाठी, तर ती आपल्या स्किनमध्ये डायरेक्टली पोचत नाही. तर त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती पिंपल्स वगैरे येण्याचे चान्सेस खूप कमी अस राहतात, म्हणजे शक्यतो येतच नाहीत. पण कुणा प्रत्येकाची स्किन ही वेगवेगळी असल्यामुळे त्यांना हा वेगळा त्रास होऊ शकतो. त्यानंतर आपण घेणार आहोत ती डायरेक्टली कोणतेही कन्सिलर किंवा फाउंडेशन न लावता आपण लावणार आहोत ही पॉन्ड्सची B B cream. B B cream आणि सी सी क्रीम ह्या दोन्ही वेगवेगळ्या आहेत. तर बी बी क्रीम म्हणजे काय, ती केव्हा अप्लाय करायची, सी सी क्रीमचं काम काय असतं, ती अप्लाय केल्यानंतर त्याचा रिझल्ट काय आहे किंवा ती केव्हा अप्लाय करायची, हे जर जाणून घ्यायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आपण ह्याचा एक सेपरेट व्हिडिओसुद्धा नक्की बनवेन मी. तर इथे मी पॉन्ड्सची बी बी क्रीम ही डॉट डॉटमध्ये लावून किंवा ब्युटी ब्लेंडरच्या साहाय्याने तुम्ही असे डॉट डॉटमध्ये लावून ते एकदम छान प्रकारे असे स्प्रेड करून घ्यायचे आहे, डॅब डॅब करून, म्हणजे आपली स्किन खेचायची नाही आहे. क्रीमला आपण डॅब डॅब करून पूर्ण चेहऱ्यावरती एकदम छान प्रकारे प्लेन बसेल अशी क्रीम लावून घ्यायची आहे. क्रीम लावत असताना तुम्हाला ब्रशने जर तुम्ही लावत असाल तर खूप छान आहे, परंतु मला ब्लेंडरनी जे ब्लेंड होण्याची प्रक्रिया खूप आवडते आणि ते छान प्रकारे पूर्ण आपल्या चेहऱ्यावरती स्प्रेड होते, म्हणजे सगळीकडे पसरली जाते. तर ब्रशनेसुद्धा तुम्ही हे क्रीम अप्लाय करू शकता, इवन आपल्या हातानेसुद्धा. परंतु हाताने काय होतं की आपल्या पूर्ण सग पूर्ण चेहऱ्याला आपली सेम क्रीम लागत नाही, तर त्यामुळे थोडंसं आपण ब्लेंड ब्युटी ब्लेंडरचा उपयोग केला तर खूप छान तुमचा मेकअप होईल. तर मग तुम्ही पाहू शकता मान आणि कानाचा म्हणजे चेहरा आपला काय होतं, आपण क्रीम लावतो फक्त चेहऱ्याला, त्यानंतर आपले मान कान वगैरे हे सगळे ह्यांना लावत नाही. तर असं करू नका कधीच. मेकअप करताना मेकअप हा चेहऱ्या चेहऱ्यानंतर कान आपले, आपला गळा, मान ह्या सर्व भागांनासुद्धा लावायचा आहे, म्हणजे इवन टोन आपला दिसेल. बी बी क्रीम लावून झाल्यानंतर आता आपण लूज पावडरने ती सेट करून घेतलेली आहे. इथे मी सेट करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. बी बी क्रीम लावल्यानंतर माझा चेहरा कसा दिसतो आहे. तर प्रायमर वगैरे लावल्यामुळं खूप छान लावलेलं आहे. ते लावून झाल्यानंतर आता इथे लावणार आहे मी काजळ. तर इथे घेतलेले आहे हे ममा अर्थचं काजळ आहे. शक्यतो काजळ मी अवॉइडच क अवॉइड करते, कारण माझ्या डोळ्यांना कोणतंही प्र कोणतेही काजळ लावलं तरी डोळ्यातनं पाणी येतं आणि ते खूप लावत आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर माझ्या डोळ्यात पाणीसुद्धा आलेलं होतं, तर मी ते पाणीसुद्धा पुसलेलं <laughs> आहे. तर तुम्हालाही सुद्धा असं होत असेल तर मला असं होतं, तर यासाठी काही टिप्स असेल तर मलाही नक्की सांगा तुम्ही. त्यानंतर आपण करणार आहोत ते म्हणजे लिप फिलर करणार आहोत. लिपस्टिक लावण्याच्या अगोदर आपण जर ओठ आपले फिल करून घेतले म्हणजे लिप पेन्सिलनी, तर लिपस्टिक ही खूप छान पणे बसते. म्हणजे जे आपले आउटर कॉर्नर आहेत त्यांच्या आतमध्येच लिपस्टिक राहते. जर त्यासाठी लिप लायनर म्हणजे लायनिंग काढून घ्यायच्या आहे आपल्या लिप्सच्या ज्या आहेत आणि त्यानंतरच लिपस्टिक अप्लाय करायची आहे. असं केल्यानंतर तुमची लिपस्टिक ही छान ओठांच्या बाहेर जात नाही आणि ती पसरलेलीसुद्धा दिसत नाही. तर यासाठी तुम्ही एखादी मरून कलरची लिप पेन्सिल जर घेतली तर ती शक्यतो सगळ्या न्यूड आणि जे ब्राईट कलर आहेत त्यांच्यावर सुद्धा ही शेड नक्की जाऊ शकते जाते. तर त्यासाठी ह्या कलरची पेन्सिल तुम्ही घेतली तरी काही हरकत नाही. त्यानंतर इथे मी जस्ट हबचं ही लिपस्टिकची शेड लावते आहे आहे ही एकदम डार्क नाही, एकदम लाईट आहे, म्हणजेच न्यूड, एकदम फेंट कलर आहे. त्यामुळे लिपस्टिक लावले लावले एक्स्ट्राचा मेकअप दिसणार नाही आपला आणि डार्कसुद्धा लिपस्टिक नाही आहे. खूप छान कलर आहे हा. पर्सनली हा कलर मला खूप आवडतो. तर मी इथे लावलेले आहे लिपस्टिक आणि लिपस्टिक लावून झाल्यानंतर आपण आता थोडासा अपुरा राहिलेला मेकअप म्हणजेच आपले डोळे, तर डोळ्यांनासुद्धा मी इथे लावून घेते आहे. तर मी इथे ब्लशरचाच वापर करणार आहे. आय शॅडो लावत असताना नेहमी आपल्या इनर कॉर्नरला हा लाईट कलर असा असावा आणि आउटर कॉर्नरला हा डार्क कलर, त्यामुळे आपले डोळे खूप छान उठून दिसतात. पूर्ण तुम्ही जर डार्क केले तर ते खूप विचित्र दिसतं, त्यामुळे बाहेरून आतल्या साईडला डोळ्यांना हा डार्क कलर लावायचा आहे केव्हाही तुम्ही लावताना, आणि आतल्या साईडनी हा लाईट कलर लावायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी हे हायलायटरच घेतलेले आहे. तर तुमच्याकडं कलर असतील आय शॅडोचे तर तुम्हीसुद्धा असे वेगवेगळे शेड अप्लाय करू शकता, परंतु लाईट आणि डार्क कुठं केव्हा कसं करायचं हे जर आपल्याला माहीत असेल तर खरंच खूप छान आपला मेकअप दिसेल. तुम्ही एकदम सिंपल साधा केला तरीही त्यात खूप उठून दिसाल. त्यानंतर ब्लश अप्लाय करते आहे. ब्लश अप्लाय करताना थोडीशी स्माईल दिली तर ब्लश खूप छान आपल्या गालांवरती बसलं जातं, तर त्यामुळे इथं स्माईल करून मी लावलेला आहे. त्यानंतर हायलायटर वगैरे आहे सगळे मी हातानेच लावते आहे, कारण आपल्याला एकदम सिम्पल आणि नॅचरल दिसणाराच मेकअप करायचा आहे, असाच लुक आपल्याला क्रिएट करायचा आहे. तर त्यासाठी मी यानंतर मी हायलाईट हायलाईट जे पॉईंट आहेत आपले तिथे हायलायटर लावून घेते आहे. तर जो आपला टी झोन असतो त्यावरती हायलायटर लावलं जातं. तर तुम्हाला हायलायटर वगैरे अप्लाय करून झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता आपल्या जो नोजचा शेप आहे आणि एकदम छान आहे, उठून दिसतो आहे. त्यानंतर टिकलीशिवाय तर आपला शृंगार हा पूर्ण अपूर्णच असतो. तर टिकली लावून मी त्यानंतर हा मेकअप सर्व सेट करण्यासाठी स्मॅश बॉक्सचा हा मेकअप फिक्स फिक्सर जो आहे सेटिंग स्प्रे, तर तो लावून अप्लाय करून घेतलेला आहे. आणि हा केल्यानंतर तुम्ही पाहू शकता मेकअप किती छान आणि उठून दिसत आहे, एकदम ग्लॉसी आणि चमकत आहे. मेन म्हणजे हा चमक देतो आहे. तर आणि खूप छान असा एकदम लाईट मेकअप आहे, एक्स्ट्रा म्हणजे एकदम तुम्ही भडक तडक भडकसुद्धा दिसणार नाही आहात. तर हा लुक नक्की ट्राय करा.
आजचा हा व्हिडिओ, हा लुक तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात असंच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन छान छान असं इनोव्हेटिव्ह घेऊन. तर कोणत्या विषयावरती मी व्हिडिओसुद्धा बनवावेत हे तुमचे काही सजेशन असतील तर ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. त्यावरती सुद्धा मी खूप छान असा व्हिडिओ नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तोपर्यंत धन्यवाद.